Tilakwadi येथील लाखो रुपये खर्चून सायन्स पार्क झाले भंगार. बेळगाव महापालिकेने मंगळवार पेठ टिळकवाडी येथील दीडशे वर्षाचा इतिहास असणाऱ्या महात्मा फुले उद्यानातील सायन्स पार्कचे दुर्लक्षित करून ठेवण्यात आले आहे. या पार्कचे नूतनीकरण करून चांगली देखभाल करावी अशी मागणी रमाकांत कोंडुस्कर यांनी केली आहे. मंगळवार पेठ टिळकवाडी येथील महात्मा फुले उद्यानातील दुर्दशा झालेल्या सायन्स पार्कची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. टिळकवाडी मंगळवार पेठ येथील महात्मा फुले उद्यानामध्ये सायन्स पार्कची उभारणी करण्यात आली होती. हा प्रकल्प उभारण्याचा उद्देश पालकांसमवेत उद्यानामध्ये खेळण्यासाठी येणाऱ्या मुलांची लहान वयात विज्ञानाशी ओळख व्हावी असा उद्देश होता. यासाठी पी व्ही जी उद्योग समूहाने हा प्रकल्प लाखोंची मदत करून हे सायन्स पार्क उभा करण्यात आले होते. मात्र अलीकडे काही वर्षापासून या सायन्स पार्कची देखभाली अभावी फार दुर्दशा झाली आहे. मंगळवार पेठ टिळकवाडी येथील महात्मा ज्योतिबा फुले उद्यान हा ब्रिटिशकालीन बगीचा आहे. या ठिकाणी काही वर्षापूर्वी सायन्स पार्क नावाचा प्रकल्प उभारण्यात आला होता. लहान वयात मुलांना बागेत खेळताना विज्ञानाची ओळख करून देणारा हा प्रकल्प अतिशय चांगला होता. सध्या सदर सायन्स पार्क वाऱ्यावर पडले असून देखभाल अभावी या पार्कमधील सर्व साहित्यांचे विल्हेवाट लावण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण सायन्स पार्कची दुर्दशा झाली आहे. तेव्हा बेळगाव महापालिका प्रशासनाने दीडशे वर्षाचा इतिहास असणाऱ्या महात्मा फुले उद्यानातील या सायन्स पार्कची चांगली देखभाल करावी. या ठिकाणी कोसळण्याच्या स्थितीत असलेल्या भिंती, गार्डनमध्ये सर्व साहित्यांची तोडमोड झालेली असून झुडपे वाढून जंगल असल्याचे परिस्थिती झाली असल्याने इतर गोष्टींची दुर्दशा करून या सायन्स पार्कचे नूतनीकरण केले जावे. जवळच स्मार्ट सिटी अंतर्गत एका उद्यानाची निर्मिती केली जाते आणि दीडशे वर्षाचा इतिहास असणाऱ्या या उद्यानातील लहान मुलांसाठी उपयुक्त विज्ञानाची माहिती देणाऱ्या सायन्स पार्ककडे दुर्लक्ष का केले जात आहे, याबद्दल खेद व्यक्त करून महापालिकेचे महापालिकेने तसेच नव्याने आलेले जिल्हाधिकारी यांनीही याकडे गांभीर्याने दखल घेऊन या सायन्स पार्कचे नूतनीकरण करून या पार्कची योग्य प्रकारे देखभाल करावी असे नागरिकांनी आपली मते व्यक्त केली आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले जे गार्डन आहे हे ब्रिटिशकालीन गार्डन आहे आणि काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी सायन्स पार्क म्हणून त्या ठिकाणी एक गार्डन त्या ठिकाणी उभा केलेलं होतं आणि ते मुलांसाठी अति आवश्यक आणि सुंदर होतं, जेणेकरून आपली मुलं त्या ठिकाणी खेळावीत ह्यासाठी होतं. आणि ते पी व्ही जी ह्यांच्याकडं ते लीजवरती होतं आणि त्यांचं लीज संपल्यानंतर ते तिथून सोडून गेले आणि सोडून गेल्यानंतर ते असं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. दीडशे वर्षाचा इतिहास त्या उद्यानाला आहे. तर माझी एक विनंती कॉर्पोरेशनला आहे की ज्यावेळेला त्यांनी सोडल्यानंतर तुम कॉर्पोरेशनकडे आलं तर कॉर्पोरेशननं त्याचं देखभाल करावी आणि ती जी भिंत वगैरे पडायला आले तर ते सर्व सुशोभीकरण करावं. बाजूला स्मार्ट सिटीच्या नावाखाली एक गार्डन त्या ठिकाणी तयार झालेलं आहे.
तर त्या ठिकाणी ते तिथं तयार होऊ शकतं. आणि हे दीडशे वर्षाचं मुलं खेळण्यासाठी जे अति सुंदर आहे सायन्स पार्क, तर हे ह्या ठिकाणी असंच खराब होत झालेलं आहे. तर मी प्रशासनाला, कॉर्पोरेशनला मी विनंती करू इच्छितो तुमच्या माध्यमातून, त्यांनी त्वरित ते त्याची देखभाल करावी आणि ते बालगोपालांसाठी ते उपलब्ध करून द्यावं, ही विनंती मी तुमच्या माध्यमातून महानगरपालिकेला करू इच्छितो.
टिळकवाडीतील एक प्रतिष्ठित असलेलं हे महात्मा ज्योती फुले उद्यान हे ब्रिटिशांच्या काळातलं आहे आणि या टिळकवाडीमध्ये असे अख्ख्या भरवस्तीमध्ये एवढं मोठं गार्डन असं कुठंच नाही आहे की बेळगावमध्ये असं एवढं झाडं झुडपं असलेलं, ह्याच्या डिंकाची झाडं, फणसाची, आंब्याची झाडं ते नसलं असलेलं जंगलसारखं असं हे गार्डन आहे. ते गार्डनमध्ये का दोन हजार सात साली सायन्स पार्क निर्माण करण्यात आलं होतं. लहान पोरांसाठी विज्ञानाची माहिती ही लोकांच्यापर्यंत पोचावं, पोरांची शाळेची ट्रीपसुद्धा इथं भरत होती. आणि थोड्या काही अंतरानंतर हे गार्डन बंद झालं आहे, कारण आता तुम्ही जवळपास बघताय की गार्डनचं आता अवस्था कशी झाली, पूर्ण तोडून मोडून सगळं झाडं झुडपं वाढून सगळं जंगलसारखं झालेलं आहे. ह्याच्यासाठी महानगरपालिकेने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब याची दखल घेऊन हे गार्डन पुन्हा एकदा लोकांच्या सेवेत आणावं. गार्डनसाठी लाखो रुपये खर्च केले, पण एवढं हे करूनसुद्धा हे धुळीला गेलेले आहेत, कारण वायफळ हे सगळं असं गेलेलं आहे. कारण ह्याच्याकडं लक्ष देण्यासाठी सुद्धा कोणी नाही आहे. आज इथं सुद्धा वॉचमॅनसुद्धा नाही आहे या ठिकाणी बघताय तर. मग ह्यासाठी महानगरपालिकेनं त्वरित पावलं उचलून हे गार्डन लोकांच्या सेवेसाठी परत पुन्हा सायन्स पार्कच्या नावारूपाने परत एकदा या लहान पोरांच्या आणि येणाऱ्या काही ह्याच्यामध्ये हे पुन्हा एकदा नावारूपास यावं असं आमची विनंती.